शेतातून गेलेल्या वीज तारांचे घर्षण होऊन लागलेल्या आगीमध्ये सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव जवळील काजीपुरा शिवारातील शेतकऱ्याच्या हाती आलेल्या मकाचे पीक जळून खाक झाल्याची घटना गुरुवार दिनांक सतरा रोजी सुमारे अडीच वाजेच्या सुमारास घडली आहे. यामध्ये अंदाजे चाळीस ते पन्नास क्विंटल चाऱ्यासह मका जळून खाक झाली आहे. सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील विजय लक्ष्मण झोड या शेतकऱ्याने दिलेल्या माहितीवरून सिल्लोड तालुक्यातील गोळेगाव येथील काजीपुरा शिवारात असलेली त्यांची शेती गट क्रमांक आठ मधील अर्धा एकर क्षेत्रात त्यांनी रब्बी हंगामात मका लावली होती. गुरुवारी दुपारच्या सुमारास त्यांच्या शेतातून गेलेल्या वीज कंपनीचे विद्युत तारा एकमेकाला घासून तार तुटून पडून उडालेल्या ठिणग्यामुळे शेतातील सोनगी करता तयार असलेल्या मका आणि पिकाला आग लागली. आग लागल्यानंतर परिसरातील शेतकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेत आग विझवण्याचे प्रयत्न केले, परंतु शेतात आग सर्वत्र पसरून रौद्ररूप धारण केल्याने चारा आणि मक्याची कणसे जळून खाक झाली. यात अंदाजे जवळ एक लाख रुपयाचं शेतकऱ्याचं नुकसान झालं असून महावितरण कंपनीने पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची मागणी शेतकरी विजय लक्ष्मण झोंड यांनी केली आहे. एम एच महाराष्ट्र न्यूज प्रतिनिधी संजय दांडगे, सिल्लोड.